शहरातील खर्दे रस्त्यावरील अरुणावती नदी पुलावर भरधाव कारने हातगाडी धारकाला मागून जोरदार धडक देत ॲपे रिक्षाला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. शब्बीर खान शब्बदर खान वय पासष्ट, शनी मंदिरजवळ खर्दे आणि वेडू श्यामदास मोरे वय चौवेचाळीस, राहणार गिधाडे हे जखमी झाले आहेत. जखमींना शासकीय रुग्णवाहिकेने उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टर संदेश आगळे यांनी उपचार करून सलीम खान यास अधिक उपचारासाठी धुळे येथे रेफर केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास संशयित चारचाकी कार भरधाव वेगाने पुलावरून शिरपूरकडे जात असताना खड्ड्यांमुळे कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने पुढे पायी हातगाडी ढकलणाऱ्या सलीम खान यास हातगाडीसह धडक देत समोरून येणाऱ्या मालवाहू ॲपेला देखील धडक दिली. यात हातगाडीधारक व ॲपे चालक गंभीर जखमी झाले होते. अपघातानंतर घटनास्थळी पुलावर दोन्ही बाजूने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. नागरिकांनी वाहने बाजूला करीत वाहतूक सुरळीत केली. पुढील कार्यवाही शहर पोलिसांकडून सुरू आहे. Majha Khandesh News bureau, शिरपूर.